मागील 5 वर्षात 108 अपघात आणि 31 मृत्यू, हा थक्क करून सोडणारा या जागेचा इतिहास. अक्षरशः लोक या मार्गावर जायलाही घाबरतात आणि ते ठिकाण म्हणजे पुण्यातील नवले ब्रिज. अचानक सायंकाळी 5:30 ते 6च्या सुमारास झालेल्या त्या भीषण अपघाताने 8 जणांचा बळी घेतला, ज्याने सगळ्यांच्या अंगावर अक्षरशः काटे आणले आणि संपूर्ण पुणे हादरलं. मग आता प्रश्न असा पडतो की दरवेळेस नवले पुलच का? असं नेमकं तिथे काय आहे, काय चुका तिथे आहेत आणि कुणामुळे हे अपघात होतात? आता यावर सरकारने काय पाऊल उचललंय पाहूयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नुकत्याच झालेल्या अपघातात नक्की काय झालं? साताऱ्याकडून मुंबईकडे जाणारा जो मार्ग आहे तिथून एक कंटेनर चाललेला होता. कंटेनरचे ब्रेक फेल झाले आणि त्याने जवळपास 10 ते 12 वाहनांना उडवत तो पुढे पुढे गेला. त्यात 2 कंटेनर होते, त्याच्यामध्ये एक कार अडकलेली होती आणि मध्ये त्या कार आणि कंटेनरला आग लागली आणि कारमध्ये बसलेल्या सगळ्या लोकांचा जळून मृत्यू झाला. इतका भीषण अपघात झाला की आरडाओरडा करूनही स्थानिक लोक, पोलीस कोणीच काहीच करू शकलं नाही. आता नेहमी हा नवले पूलच का? आणि बरेच अपघात इथे होतात, काय चुका इथे आहेत? बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, शिंदेवाडी बोगदा संपल्यानंतर नवले पुलाकडे येईपर्यंत जवळपास सलग उतार आहे, त्यामुळे ट्रक कंटेनरचे चालक आहेत ते गाड्या न्यूट्रलवरती करतात. न्यूट्रल असल्यावर ब्रेक सतत वापरला जातो आणि मग ब्रेक फेल होतात आणि अपघात होतात. असाच अपघात नोव्हेंबर 2022 मध्येही झालेला. उतार आहे, गाड्या न्यूट्रलवर करू नका असं वारंवार सांगितलं जातं आणि असे रोडवर अनेक ठिकाणी बोर्ड सुद्धा लावण्यात आलेत. आता सगळ्यात महत्त्वाचं सरकारचं म्हणणं काय आहे? जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे सांगतात, कात्रज ते नवले पूल या 8 किलोमीटरच्या टप्प्यातील तीव्र उतार कमी करण्यासाठी आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे NHAI ला शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करण्याच्या सूचना दिल्यात. पण मग तरीही मागच्या काही वर्षात सातत्याने अपघात चालूच आहेत. मात्र नवले ब्रिजच्या अपघात मुक्त करण्यासाठी जो आखलेला प्रकल्प आहे तो अजूनही बहुधा कागदावरच आहे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही, कारण सरकारने त्या बाबतीत काहीच केलेलं नाही आणि इकडे लोक जीव मुठीत घेऊन त्या ब्रिजवरून प्रवास करतात. मात्र झालेल्या या भीषण अपघाताने ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाच्या आणि एकंदरीत सगळी परिस्थिती पाहून सरकार आता खडबडून जागं झालंय आणि सरकारच्या विविध विभागांकडून तातडीने उपाययोजना करण्याचं कामही हाती घेण्यात आलंय. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी म्हणाले, रस्ता सुरक्षा समितीने 2022 मध्ये नवले पुलाजवळील अपघात कमी करण्यासाठी सर्व उपाययोजना सुचवल्या होत्या आणि त्या पूर्णही झाल्यात. त्यामुळे अपघात काही प्रमाणात कमी झाले. साताऱ्याकडून येताना नवले पुलाजवळ तीव्र उतार आहे आणि तो कमी करणे शक्य नसल्याचं महामार्ग प्राधिकरणाने सांगितलंय.
त्यावर 2 पर्याय आहेत, सुतारवाडी ते रावेत आणि जांभूळवाडी ते रावेत उड्डाणपूल करणे आणि हा आराखडा केंद्राकडे देण्यात आला. हे काम 1 ते 1.5 वर्षात होऊ शकेल. अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर सातारहून येणाऱ्या सर्व जड वाहने आणि नवले पुलावरून न जाता थेट एक्सप्रेसवर जातील. याशिवाय वाहतुकीचे नियम न पाळल्यावर कठोर कारवाई केली जाईल. यामध्ये वेग मर्यादा, लेनची शिस्त न पाळणे, स्पीड लिमिट कमी करणे, नवले पुलाजवळील वेग मर्यादा 60 किलोमीटर प्रति तासावरून 30 किलोमीटर प्रति तासांपर्यंत कमी करण्यात येणार आहे. वाहनांची तपासणी केली जाईल. खेड शिवापूर टोलनाक्यावर जड आणि अवजड वाहनांच्या ब्रेक्स आणि ओव्हरलोडिंगची तपासणी RTO मार्फत कसून केली जाईल. कात्रज नवीन बोगदा ते नवले पूल दरम्यान रंबल स्ट्रिप्स बसवण्यात येतील. सध्याच्या 3 स्पीड गनची संख्या वाढवण्यात येणार आहे. या उपायांद्वारे नवले पुलावरील धोके कमी करण्याचा प्रयत्न सरकारकडून आता सुरू झालाय. मित्रांनो, नवले पुलावरचे हे अपघात थांबतील का? सरकारच्या योजना पुरेशा आहेत की अजून कडक पावलं उचलायला हवी? तुमच्या मते खरं कारण नेमकं काय? उतार, निष्काळजी वाहन चालक की सिस्टीमची चूक? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.